महाडच्या सावित्री नदीवरचा पूल वाहून गेलेला आहे आणि मोठी दुर्घटना घडलेली आहे. अजूनही बेपत्ता प्रवाशांचा शोध घेतला जातोय. साधारणतः 22 प्रवासी बेपत्ता आहेत अशी माहिती मिळते, ज्यापैकी दोघांचा मृतदेह सापडलेला आहे. आणि बेपत्ता झालेल्या प्रवाशांच्या नातेवाईकांशी ABP माझानं संवाद साधलेला आहे. त्यांची काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊया.
मुंबई गोवा महामार्गावरती जी भीषण दुर्घटना घडली, या दुर्घटनेमध्ये अनेक गाड्या ज्या वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जाते. या सगळ्या गाड्या बहुतांश कोकणातून काल रात्री निघाल्या होत्या आणि त्या मुंबईच्या दिशेने निघाल्या होत्या आणि यामुळं जे लोक बेपत्ता झाले त्यांचे नातेवाईक आता या सगळ्या मंडळींचा शोध घेण्यासाठी कोकणातून मुंबई महाडच्या दिशेने रवाना होतात. आपल्याबरोबर ही सगळी मंडळी आहेत. ही सगळी मंडळी या लोकांचा शोध घेतात. कधी ही लोक सगळी निघाली होती, कोणत्या बसमध्ये चढली होती, काय प्रकार आहे सगळा?
काल संध्याकाळी जयगड मुंबई या गाडीने ते निघाले होते आणि आज आम्हाला समजल्यानंतर म्हणजे टीव्हीच्या संभाषणावरून समजल्याच्या नंतर आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण अजूनसुद्धा आमचा संपर्क होत नाही आहे. पण या शासनाच्या दुर्लक्षणामुळे ही सर्व घटना घडलेली आहे, तर आम्ही त्यांचा निषेध करतो याचा.
किती लोक तुमच्या सगळ्या भागात बेपत्ता झाले आहेत, काही माहिती सांगता येईल? आणि कशासाठी ही आली होती, कुठे निघाली होते, काय?
ही मंडळी आमच्या प्रामुख्यानं आम्हाला 60 किलोमीटर रत्नागिरी रेल्वे स्टेशन असल्यामुळे संपूर्ण आमचा प्रवास हा जयगड मुंबई गाडीवरच डिपेंड असतो. अर्निंगमध्ये कधी काळी आमच्याकडे ST बंद केली जाते, परत चालू केली जाते, परंतु काल काही लोक आमच्या इकडे कार्यक्रमानिमित्त आलेले होते आणि काल 6:30 वाजता ही लोक गेलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सुनील बैकर, स्नेहल बैकर ही पती पत्नी आहे, दीपक कृष्णा बलेकर, एक अविनाश सखाराम मालप याचं तर रिझर्वेशन आहे, त्यानं 5 नंबरचं सीट बुक केलेलं आहे. त्याच्यानंतर एक धोंडू बाबाजी कोकरे वरवडे धनगरवाड्यावरचा आमचा एक युवक आहे आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे की तो अनिश संतोष बलेकर हा एक 7 वर्षाचा मुलगा आहे आणि तो ह्याच्यामध्ये अडकल्याची भीती वाटते आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे चाललेलो आहोत. ब्रिटिशकालीन पूल असताना हा त्याची गॅरंटी संपलेली असताना त्या पुलावरून वाहतूक प्रशासनानं कशी चालू ठेवली हाच मोठा प्रश्न आहे.
निश्चितपणे ही सगळी लोकं जी आहेत ही जयगड पट्ट्यामधली आहेत. 7 ते 8 लोक जी काल जयगडहून ST बस मुंबईच्या दिशेने रवाना झाली होती, त्यातून प्रवास करत होते आणि या सगळ्यांचे नातेवाईक हे आता बेपत्ता आहेत आणि यांचा शोध घेण्यासाठी ही सगळी मंडळी आता रत्नागिरीकडून रवाना झाली आहेत. कॅमेरा पर्सन सचिन बोरकरसह सचिन देसाई, ABP माझा, रत्नागिरी.